चला तर मग प्रगतशील महाराष्ट्र बनवूयात. चला तर मग प्रगतशील महाराष्ट्र घडवूयात. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे आपल्या माणसांचा, आपल्या संस्कृतीचा. महाराष्ट्रामध्ये आज देखील प्रगतीच्या वाटेवरती चालत असताना आपण आपले संस्कार, आपल्या रूढी परंपरा ह्या जपत नाही आहोत. तर का आपण आपले संस्कार, आपल्या रूढी परंपरा टाळणं हे गरजेचं नाही आहे प्रगतीच्या मार्गावरती. आपण प्रगती करत असताना आपण आपल्या रूढी परंपरा, आपले संस्कार, आपली मातृभाषा, आपले धर्म, आपल्या ह्या सगळ्या गोष्टी, आपली मायभूमी, हे सगळं धरून आपण पुढे चाललं पाहिजे. आपण या सगळ्यांना घेऊन पुढे चाललं पाहिजे. नेहमीप्रमाणे काही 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 जागी तर आता अशी परिस्थिती आहे की मराठी माणसाला मी मराठी आहे हे सांगण्याची देखील लाज वाटते. का वाटावी? श्री शंभू महाराजांनी हा दिवस पाहण्याकरता त्यांचं रक्त सांडिले, त्यांनी एवढ्या गोष्टी सहन केल्या, तरी त्यांनी त्यांचं मातृभाषा, त्यांनी त्यांची धर्म, त्यांनी त्यांची मायभूमी सोडली नाही. मग आपण का सोडायची? आपण प्रगतीच्या वाटेवरती चालत असताना सुद्धा आपण आपला धर्म, आपली मायभाषा, आपली मातृभाषा, आपली मायभूमी न सोडता सगळ्या गोष्टी एकत्र घेऊन चाललं पाहिजे आणि आपण मग प्रगतीचा मार्ग शोधू शकतो. चला तर मग मराठी माणसाचं महाराष्ट्र बनवूयात. चला तर मग मराठी माणसाचं महाराष्ट्र घडवूयात.
पुढील
दिवस, 400 दिवस नागझिराच्या जंगलामध्ये एकटा बसला. 400, जवळजवळ 400 दिवस तो जंगलामध्ये भटकत राहिला. 1200 किलोमीटरांचा पायी प्रवास, 1200 किलोमीटरांचा पायी प्रवास, 1500 किलोमीटरांची सायकलिंग करून त्या माणसाने पशुपक्षी, अरण्य यांचा अभ्यास केला आणि ते म्हणजे आपले डॉक्टर किरण पुरंदरे. मला त्यांचं एक खूप छान ओळ मला तुम्हाला सांगावीशी वाटली. ते म्हणतात की काय ठेवलं ते कॉन्क्रीटच्या इमारतींमध्ये, काय ठेवलंय त्या कॉन्क्रीट आणि मोबाईलच्या स्क्रीनमध्ये, कधी नागझिराच्या तळ्याशी येऊन बघा, तिथे शांतताही आपला निवारा शोधत येते, तिथे शांतताही आपला निवारा शोधत येते. जेव्हा आजकालच्या दुनियामध्ये आपण फेसबुक, इन्स्टा, कॉन्क्रीटच्या दुनियेत इतकं हरवलंय की आपल्याला निसर्गाचं सौंदर्य दिसत नाहीये, आपल्याला आपल्याला निसर्गाचं सौंदर्य दिसत नाहीये. म्हणूनच की एक कवी होते, चटकन त्यांनी अशी मोजणी करायची ठरवली की पर्यावरणाने माझ्यासाठी काय केलंय त्याचा मी एक मोजमाप काढावा. पटकन त्याच्या मनात विचार आला आणि चटकन त्यांनी डायरेक्ट नमूद केलं की किती फुलांवर अधिकार सांगतात त्यांना जन्म देणारी झाडे, किती फुलांवर अधिकार सांगतात त्यांना जन्म देणारी झाडे, आणि 1 लिटर पाण्याचा काय भाव सांगते अजून किती हत्ती आपलेच दात पडल्यावर हस्तिदंत विकतात. किती हत्ती आपलाच दात पडल्यावर हस्तिदंत विकतात आणि क्वचित न्हावे तेवढंच खावं हे पक्षी तरी कुठून शिकतात? वरचा कोल्हा भारी कोल्हा, उच्चवर्णीय वाघ, निम्न वाघ, असली नाती त्यांच्यातही असतात का? आणि एक बीज उगवायचे माती किती चार्ज करते का?
देणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे. देणाऱ्याचे हात म्हणजे काय, त्याला फक्त उलटवून नाही घ्यावं, त्याच्याकडून देण्याची वृत्ती, त्याच्याकडून देण्याची कला आपण आत्मसात करावी. ज्याप्रमाणे निसर्ग देतो, ज्याप्रमाणे आपली आई देते, त्याप्रमाणे आपण द्यावं. एक
आयुष्य म्हणजे फक्त थोडंसं जळलेलं आणि पानावर लाकडं कमी पडले म्हणून थोडं सोडून दिलं. भर पावसामध्ये माझं घरटं पावसाने जळून खाक होईल. भर पावसामध्ये माझं घरटं पावसाने जळून खाक होईल. तू म्हणशील तू अजून थोडा वेडा, थोडा खोडा आहेस, पावसाने घरं जळतात का? पण मी म्हणते, थळथळतात त्या झोपड्या, जळतात त्या झोपड्या, हे तुला कळणार नाही. मी कितीही ओरडलो बेंबीच्या देठातून ते तुला शब्द आपले वाटणार नाही. म्हणून माणसा म्हणतो, माणसा, तुझ्या स्वप्नांचा भार मला देऊ नको, ते तुला पचणारही नाही.